नमस्कार, मी अश्विन बापट. ABP MAJHA आयोजित टी जे एस बी सहकारी बँक प्रस्तुत माझा महाराष्ट्र digital Maharashtra powered by Agrostar, knowledge partner I Realities, digital partner A B P live या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमाचं हे दुसरं पर्व आहे. जागतिक स्तरावर सर्वात तरुण देश अशी ओळख मिळवणाऱ्या भारताने नजीकच्या काळामध्ये डिजिटल विश्वात देखील त्याच तरुणाईची ऊर्जा बाळगत दमदारपणे पावलं टाकली आहेत, ज्यामध्ये अर्थात माध्यमांनी देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आणि या ई विश्वातील भ्रमणामध्ये जनसामान्यांना वेगाने विकास पथावर नेण्यासाठी आम्ही प्रसारमाध्यम म्हणून कटिबद्ध आहोत आणि ज्यासाठीचं हे महत्त्वाचं पाऊल आहे तो आजचा कार्यक्रम म्हणजे माझा महाराष्ट्र डिजिटल महाराष्ट्र. गेल्या वर्षी या कार्यक्रमाचं पहिलं पर्व पार पडलेलं आहे आणि आता दुसऱ्या पर्वात ई विश्वातल्या अशाच काही महत्त्वाच्या विषयासंदर्भात आपण तज्ज्ञांचं विचारमंथन इकडे करणार आहोत. या कार्यक्रमाची संकल्पना अधिक विशद करण्यासाठी आणि आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर यांना. राजीव सर.
नमस्कार आणि आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आत्ताचा काळ असा आहे की डिजिटल हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनून पाह राहिलेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा खरं तर आज जर आपण स्थिती बघितली तर डिजिटल असण्याशिवाय या पुढच्या काळामध्ये तरुणोपाय नाही याची प्रचिती आपल्याला गेल्या वीस पंचवीस दिवसांपासून येते आहे. ABP माझानं याच दृष्टीनं खरं तर डिजिटल विश्वामध्ये जे काही घडतं आहे, ज्याचा सर्वसामान्यांच्या आयुष्यावर प्रत्यक्ष प्रत्यक्षपणे परिणाम होतो आहे आणि त्यांचं रोजचं आयुष्य कसं बदलत जात आहे याच्याबद्दलचा धांडोळा घेण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलं आहे. आपण बघतो की आपल्या कळत न कळत गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये आपलं सगळ्यांचंच आयुष्य कसं डिजिटलमय होऊन गेलेलं आहे. एक आत्ताचा डिमॉनिटायझेशनचा निर्णय आल्यानंतर त्यानं जी आपल्या डिजिटल होण्याला एक मोठा धक्का दिलेला आहे, एक मोठी गती दिलेली आहे, ती पण खरं तर आपल्याला डिजिटल होऊन पुढचं आपलं जे मार्गक्रमण करायचं आहे, जे जास्त स्वच्छ पारदर्शी अशा स्वरूपाचं असणार आहे, त्याच्यासाठी मो मोठी मदत करणार असणार आहे. वेळोवेळी ही सिद्ध झालेली गोष्ट आहे की भ्रष्टाचार किंवा अनिष्ट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या समाजातून जर नाहीशा करायच्या असतील तर त्याला नवं तंत्रज्ञान ह्याच्याशिवाय दुसरं उत्तर नाही.
अनेकदा समाजाचे जे काही समाजाची मानसिकता असती ती कितीही प्रयत्न करून जेव्हा बदलत नाही, आणि आपण असा अनुभव आला म्हणजे अनुभव आपण त्याचे अनेकदा घेतलेले आहेत, तर ही समाजाची मानसिकता बदलण्याचं सामर्थ्य फक्त नव्या तंत्रज्ञानामध्ये आहे असं वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच दृष्टीनं येत्या काळामध्ये आपण आणखीन डिजिटल होत जात असतानाच याच्यामध्ये काय नव्या संधी आहेत, आपल्याला काय प्रकारे नवा विचार करावा लागणार आहे, याच्या संदर्भातलं विचारमंथन आज आपण दिवसभर करणार आहोत. आपण वेगवेगळ्या क्षेत्रातली बरीच मान्यवर मंडळी इथं आलेले आहात. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
ज्येष्ठ शास्त्रज्ञ, राज्य सरकारच्या राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर सरांना मी आता मंचावर येण्याची विनंती करतो.
आज आपण सर्वजण डिजिटल युगात वावरतो आणि त्यांनी त्यामुळे आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये एक फार मोठे बदल, या सर क्रांतीचा फार मोठा इम्पॅक्ट आपल्या सर्वांवर झालेला आपल्याला सर्वांना जाणवतो. जरा अधिक खोलात जर गेलं तसं लक्षात येईल आपल्या की सध्या आपण एक तिसरं युग, म्हणजे जर पहिलं युग आपण जर शेतीप्रधान युग किंवा ॲग्रेरियन इरा असं जर धरलं, त्याच्यानंतर दुसरं युग म्हणजे औद्योगिक क्रांतीचं युग, इंडस्ट्रीयल इरा, आणि सध्या आपण या इंडस्ट्रीयल इरामधनं नॉलेज इराकडे आपलं संक्रमण होतं आहे. आणि अर्थातच या नॉलेज इरामध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. औद्योगिक क्रांतीचं युग जे साधारणपणे सतराशे साली सुरू झालं, ॲक्च्युली जर आपण इतिहास तपासला तर तोपर्यंत भारत हा जगातला सर्वात सर जगातली सर्वात मोठी अर्थसत्ता म्हणून जाणला जायचा आणि त्याच्यानंतर भारताचं अर्थसत म्हणजे अर्थकारण जगातल्या एकूण अर्थकारणाच्या तुलनेत हळूहळू त्याची अधोगती होत गेली. त्याची कारणं अनेक असतील, पण आपण असं मानून चालूया की त्यामुळे म्हणजे आपल्याला औद्योगिक क्रांतीची जी लाट होती त्याच्यावर आपण आरूढ होऊ शकलो नाही, त्याचा फायदा जितका आपण करायला करून घ्यायला पाहिजे तेवढा करू शकलो नाही.
नॉलेज इरा, ज्ञानाच्या युगात मात्र आज मगाशी उल्लेख केला तसा भारत हा तरुणाईचा देश आहे. I C टीमध्ये भारताच्या तरुणांनी जगभर आपला डंका गाजवलेला आहे आणि त्यामुळे आपल्यापुढे फार मोठ्या संधी आहेत आणि आपल्याला दि दिसतं पण आहे आपल्या देशामध्ये परदेशात असलेल्या भारतीयांमध्ये सुद्धा याबद्दल जी एक फार मोठी ॲक्टिव्हिटी जी आपल्याला दिसते ते मला वाटतं याचंच एक द्योतक आहे. I C T I C T खरं म्हणजे नॉलेज टेक्नॉलॉजीचा एक छोटा भाग झाला. नॉलेज टेक्नॉलॉजी हा अधिक विस्तृत असा विषय आहे, पण जेव्हा आपण एकूणच टेक्नॉलॉजी लेड डेव्हलपमेंट किंवा टेक्नॉलॉजी लेड अर्थक्रांती याचा विचार करतो तेव्हा I C T materials, पदार्थ, नवीन नवीन प्रकारच्या मटेरियल्सची डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंग, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंग टेक्निक्स, या तीन गोष्टी आपल्याला ट्रान्सव्हर्सल टेक्नॉलॉजीज म्हणून धरायला पाहिजेत. इतर सर्व टेक्नॉलॉजीज की ज्याच्यायोगे जग पुढे जातं आहे, नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन प्रॉडक्ट्स आपल्या पुढे येतात आहेत, या सर्वांमध्ये या तीन टेक्नॉलॉजीजचा महत्त्वपूर्ण सहभाग अस असतो आणि तो हे असणं अत्यंत आवश्यक आहे. पण आपल्याला हे एक लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याचा मी इथे मुद्दाम उल्लेख करू इच्छितो की जसं आपण नवीन नवीन I T products पुढे आणतो, मगाशी राजीवनी उल्लेख केला की बँकिंग डिमॉनिटायझेशनच्या नंतर आपल्याला जी सगळ्यांनाच म्हणजे आप इथे जे उपस्थित आहेत ते म्हणण्यापेक्षा तळागाळाच्या व्यक्तींनासुद्धा ई बँकिंगचं महत्त्व प पटू लागलं आहे. मोबाईलच्या माध्यमातनं किती अर्थकारण होऊ शकतं हे आपल्याला पटायला लागलं आहे. आणि अर्थातच एकूण सर्व्हिस सेक्टरमध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीचा केवढा मोठा सहभाग आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन मगाशी म्हटलं तसं त्याप्रमाणे कुठल्याही टेक्नॉलॉजीमध्ये, शेती जरी म्हटलं तरी शेतीमध्ये मूल्यवृद्धी करण्यासाठी म्हणून किंवा म्हणजे बोथ व्हॅल्यू क्रिएशन आणि व्हॅल्यू ॲडिशन करायचं झालं तर त्याच्यामध्ये नॉलेज टेक्नॉलॉजीजचा फार मोठा सहभाग असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अर्थातच डिजिटल टेक्नॉलॉजी हे एका प्रकारचं त्या नॉलेज टेक्नॉलॉजी पुढे नेण्यासाठी म्हणूनचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. तर ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्याच्या आधारे नॉलेज to be brought to bear on say agriculture sector. त्याचप्रमाणे बँकिंगची चर्चा केली, इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे असा कुठलाही प्रांत नाही की जिथे या म्हणजे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरची मदत होणार नाही. आणि एकदा डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर झालं की then म्हणजे नॉलेजची जी पॉवर आहे, नॉलेजची जी शक्ती आहे, that you can bring to bear on the development in a particular segment. आणि हे मला वाटतं आपण एकूण सर्वंकषपणे पुढे गेलं पाहिजे. केवळ फक्त, कारण असं आहे की सर्व्हिस सेक्टरमध्ये जर आपण बघितलं तर सर्व्हिस सेक्टरमध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीचं खूप मोठं महत्त्व आहे, त्याच्यातनं फार मोठं अर्थकारण पण साध्य होतं. पण एकूण जर देशाचा विचार करायचा झाला तर आपल्याला एक बॅलन्स प्रगती साध्य करायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो I C टीमध्ये आपण पुढे गेलो, पण इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्ट्समध्ये आपण आपली आयात अजून पण प्रचंड आहे. असं होता कामा नये. या गोष्टी एकत्रित झाल्या पाहिजे. जसं I C T पुढे जात जातं आहे, सॉफ्टवेअर पुढे जातं आहे, तसंच हार्डवेअर पुढे झालं पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स प्रॉडक्ट पुढे गेलं पाहिजे, एम्बेडेड इलेक्ट्रॉनिक्स पुढे गेलं पाहिजे. आणि तसं जर झालं तर मग आपण बाजारामध्ये जागतिक कॉम्पिटिशनला समर्थपणे तोंड देऊ शकणारी प्रॉडक्ट्स आणू शकू. आणि केवळ भारतीय बाजारपेठेतच नव्हे तर एकूण जागतिक बाजारपेठेत जर असं आपण आणू शकलो तर मला वाटतं आपण आपली जे अर्थकारण आहे त्याला एक फार मोठी बळकटी या कारणाने येऊ शकेल. तरुणाईला जेवढा आपण वाव मोकळा करून देऊ तेवढं ते पुढे येऊन याच्यामध्ये आपापलं योगदान देऊ शकतील आणि ते योगदान अधिक समर्थपणे, अधिक मोठ्या प्रमाणावर, अधिक विस्तृतपणे पुढे यावं असं एक वातावरण निर्माण करण्याची खूप मोठी गरज आहे. आणि मला वाटतं आजचा हा कार्यक्रम अशा प्रकारच्या एकूण वातावरणाला, अशा प्रकारच्या कामगिरीला चालना देण्यासाठी म्हणून खूप महत्त्वाची भूमिका बजावेल, याच्यात मला शंका नाही.
आता आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की आपले काही निवडक प्रश्न असतील तर आपण सरांशी आता मुक्त संवाद साधणार आहोत, तर कृपया ते जरूर विचारा. सगळ्यात सुरुवातीला मी सरांना एक प्रश्न विचारतो छोटासा. सर, आत्ता जे आपण बघतोय, ज्याचा राजीव सरांनी देखील उल्लेख केला की गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने नोटबंदीचा निर्णय झाला आणि त्याच्यानंतर देशामधलं वातावरण सगळं ढवळून निघालेलं आपल्याला बघायला मिळालं आणि आता कॅशलेस व्यवहाराच्या दृष्टीने मन की बातमध्ये पण पंतप्रधानांनी सांगितलं, तर हे पूर्ण कॅशलेस होण्याच्या दृष्टीने आपण साधारण किती वेळ घेऊ आणि मुख्य म्हणजे देशातली जनता आत्ता सध्या काही प्रमाणात थोडीशी गोंधळलेल्या अवस्थेत होती, आपण सगळ्यांनी बघितलं, तर त्या संदर्भात तुम्ही काय मार्गदर्शन कराल जनतेला की कशी त्यांनी पावलं टाकायला पाहिजे जेणेकरून हा गोंधळ कमी होईल आणि किती वेळ लागेल आपल्याला?
आता माझं असं प्रांजळ मत आहे की हे अत्यंत धाडसी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असं पाऊल आहे. धाडसी अशासाठी की मला वाटतं अजून शंभर टक्के कॅशलेस सोसायटी अजून जगामध्ये इतर देशातसुद्धा निर्माण झालेली नाही आणि भारतामध्ये आज अजूनसुद्धा दोन तृतीयांश लोकसंख्या खेड्यात वसते आणि तिथे म्हणजे आपण फार मोठं बँकिंग इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण केलेलं आहे, मोबाईलचं रीच सगळीकडे वाढलेलं आहे, तरीसुद्धा सर्वांनाच हे जमेल अशी परिस्थिती अजून तरी नाही आहे. पण या निर्णयामुळे त्या दिशेकडे खूप वेगाने प्रगती होण्यासाठी म्हणून अर्थात खूप मोठी चालना मिळेल आणि मला वाटतं याचा आपण एक अपॉर्च्युनिटी म्हणून उपयोग करून घेतला पाहिजे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे खूप धाडसी निर्णय आहे, त्याच्यामध्ये अजून पण मला वाटतं बऱ्याच गुंतागुंती आहेत, पण या धाडसी निर्णयामुळे या दिशेत पुढे जाण्यासाठी म्हणून चालना मिळेल हे नक्की.
आपण आता सगळं डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित कॅशलेस सोसायटी किंवा ई बँकिंग, मोबाईल बँकिंग हे सगळे पर्याय आपण हे करतोय. सर्व प्रकारे आपण डिजिटल होण्याचा प्रयत्न करतोय, पण लोकांची, त्यातल्या त्यात सरकारी बाबूंची मानसिकता मात्र ॲनालॉग आहे. ती आपल्याला कशी बदलता येईल?
हा कळीचा मुद्दा आहे खरं म्हणजे, पण लक्षात घ्या की म्हणजे पॉलिटिकल लीडरशिप त्यांनी हा धाडसी निर्णय घेऊन चालना दिली आणि एकदा पॉलिटिकल लीडरशिप त्याच्या मागे जर लागली तर मला वाटतं ब्युरोक्रसीसुद्धा बदलेल आणि ती झपाट्याने बदलेल.
सर, मी रणजित भालेराव, मी क्विक टेक्नॉलॉजीमध्ये काम करतो आणि एम्बेडेड सिस्टम्समध्ये काम करतो. सर, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही मगाशी मेन्शन केलं की हार्डवेअरमध्ये सुद्धा आपण डेव्हलपमेंट केली पाहिजे. माझ्याकडे रिक्वायरमेंट आहे, आज मला हार्डवेअर बनवून घ्यायचं आहे, पण मला अजूनही देशाबाहेर जाऊन ते बनवून घ्यावं लागतं डिझाईन करण्यासाठी, मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी. या दोन्ही गोष्टी आपल्याकडे होण्यासाठी सर, आपण इंडस्ट्री आणि सरकारने मिळून काय केलं पाहिजे?
आपण जे म्हणाला ते अगदी खरं आहे. म्हणजे आपल्या इथे असं आहे की आपण जेव्हा अगदी जरा मागे जातो, मायक्रो इलेक्ट्रॉनिक्सची चर्चा सुरू झाली तेव्हा आपल्या इथे मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स किंवा मटेरियल सायन्सवर खूप काम होतं, पण मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स प्रॉडक्ट्स निर्माण करण्याच्या दृष्टीने we actually missed out that revolution. आजकाल आपण सगळेजण नॅनो इलेक्ट्रॉनिक्स किंवा नॅनो टेक्नॉलॉजीच्या गोष्टी करतो आणि इतर अनेक घट बाबतीतसुद्धा असं होतं आहे.
आपल्या इथे आपलं जे संशोधन करतो आपण त्याचं टेक्नॉलॉजीमध्ये रूपांतर ज्या गतीने व्हायला पाहिजे तेवढं होत नाही. आणि याचंच रूप म्हणजे याचा इफेक्ट म्हणून आपल्याला दिसतो की आपण ज्या गोष्टी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण बऱ्याच गोष्टी बनवतो आणि एक्सपोर्ट पण करतो, नाही असं नाही, पण त्या लो एंडच्या असतात आणि इम्पोर्ट करतो बाहेरून. आणि लोकांचं म्हणजे एका वेळेला अशी परिस्थिती लोकांना वाटायला लागलं की इलेक्ट्रॉनिक्स इम्पोर्ट आपल्या ऑइल इम्पोर्टपेक्षा वाढेल का, त्याच्यापेक्षाही जास्त होईल का, आणि याच्यावर आपल्याला अर्थातच मात करायला हवी. तर तुम्ही म्हणाला ते अगदी बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण जे मेक इन इंडिया वगैरे जे कार्यक्रम चालवतो आणि तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी करायला पाहिजे. एक तर त्याच्यामध्ये या टेक्नॉलॉजीचा अंतर्भाव असायला पाहिजे आणि दुसरं मेक इन इंडियापेक्षा मेड इन इंडियावर अधिक भर दिला पाहिजे.
हा शेवटचाच प्रश्न विचारतो. तुम्ही जगभर फिरता आणि एकतर बाहेरच्या देशांमध्ये तुम्हाला आपल्या तुलनेमध्ये म्हणजे साधारण आपल्यासारखे जे देश आहेत त्यांची डिजिटल क्षेत्रामधली अवस्था काय आहे, तुमचं काय निरीक्षण आहे, आणि आत्ता तुम्ही फिरताना अशा कोणत्या नव्या गोष्टी तुम्हालाही अचंबित करून गेल्या आहेत, असे काही म्हणजे तुम्ही सांगू शकाल का?
म्हणजे जगात कशाला फिरायला पाहिजे, आजकाल इंटरनेटवर अशा प्रकारची खूप माहिती येते. मुद्दा असा आहे की तशी प्रॉडक्ट्स आपल्याकडे पण निर्माण व्हावी हे तर खरंच खरं, पण त्याहीपेक्षा आपल्या ज्या गरजा आहेत, आपल्या इथे प्रॉब्लेम काय आहे की ग्रामीण भागात डॉक्टर्स जात नाहीत, ग्रामीण भागात सुविधा नाही आहेत. तर अशी टेक्नॉलॉजी का विकसित होऊ नये की ज्या योगे तिथे डॉक्टर जरी नाही गेला, सुविधा जरी नसली तरी ग्रामीण भागात एखादा साधा साधारण ज्ञान असलेला व्यक्ती अशी सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकेल त्याच्या हाती असलेल्या टेक्नॉलॉजी किंवा टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून, की त्याला ही सगळी सुविधा उपलब्ध होऊ शकेल. नवीन तंत्रज्ञान बाहेरून आणणं आणि त्याच्यामध्ये केपेबिलिटी मिळवणं आणि पुढे जाणं हे अत्यंत आवश्यक आहे. पण त्याचबरोबर आपल्या देशाला आवश्यक असं तंत्रज्ञान विकसित करून पुढे जाणं हे मला वाटतं त्याच्यापेक्षा अधिक.
राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग महाराष्ट्र शासन अध्यक्ष आपले प्रमुख पाहुणे डॉक्टर अनिल काकोडकर यांना खूप खूप आम्ही धन्यवाद देखील म्हणतोय. त्यासाठी टी जे एस बी सहकारी बँक लिमिटेडचे एम डी आणि सी ई ओ सुनील साठे आणि त्यासोबतच ॲग्रोस्टारचे बिझनेस हेड रितेश अल्लाद्वार यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो. या दोघांसह एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर काकोडकर सरांचं स्वागत करतील. ब्लॉग माझा स्पर्धा दोन हजार सोळाचे आता आपण निकाल जाहीर करतोय.